मित्रांनो, घटना थोडी ऐकायला विचित्र आहे. अं, सध्या अनेकांचे लग्न जुळत नाहीत आणि या लग्न जुळत नसल्यामुळे अनेक जण त्रस्त आहेत की मुलींची संख्या घटलेली आहे असं वारंवार सांगितलं जातं. आणि मग अशा स्थितीत चेष्टेनं किंवा चौकात उपहासानं आपण बोलत असतो की आता अं, दोघा दोघा मिळून, तिघा तिघा मिळून एक बायको करावी लागणार काय, असा चर्चा ही होताना दिसते. आणि अशा स्थितीमध्ये एक बातमी समोर येते आहे की एक महिला आहे आणि तिचे चक्क दोन नवरे आहेत आणि ही दोघेही नवऱ्यासोबत ती गुन्ह्या गोविंदानं एकत्रपणे राहतात. त्याच घटनेची ही एक चर्चा आहे, सध्या सोशल मीडियावर चांगलीच रंगत आहे. काही वर्षापूर्वी इंदिरा गांधी ह्या प्रधानमंत्री असताना त्यावेळेस द्विभार्या प्रतिबंधक हा कायदा लागू केला होता. म्हणजे एका पुरुषाला एक बायको असताना दुसरी बायको करायला मनाई या कायद्यानं द्वारे आणलेली होती. आताही जर एखाद्या कारणामुळे जर आपल्याला आपल्या पत्नीशी काडीमोड घेऊन अ, जर लग्न करायचं झालं तर त्यासाठी रीतसर घटस्फोट घ्यावा लागतो किंवा ती हयात असताना किंवा घरात वावरत असताना तिची रीतसर परवानगी घ्यावी लागते, तरच दुसरी बायको करता येते, अन्यथा करता येत नाही. हे तुम्हाला आम्हाला सगळ्याला माहीत आहे. मात्र अनेक चित्रविचित्र घटना घडत असतात. एकीकडे आता लग्न जुळत नाहीत आणि अशी एक चर्चा, म्हणजे त्याला उपहासानं म्हणू आपण किंवा चेष्टेनं म्हणू की आता एका एका मुलाला दोन दोन तीन तीन, दोघा तिघा मिळून एक एक बायको करावी लागणार काय, अशा बऱ्याच चौकात इकडे तिकडे चर्चा रंगताना दिसतात. मात्र एका पत्नीला चक्क दोन नवरे आहेत आणि ते दोघं जण तिचा सांभाळ करतात. ही जी महिला आहे तर या महिलेने एकाच वेळी दोन पुरुषाशी लग्न केलेलं आहे आणि लग्नानंतर ही सगळेजण एकाच छताखाली राहतात. हे विशेष या गोष्टीचा व्हिडिओही सुद्धा आता सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. त्याची लिंक आम्ही तुम्हाला समोर दाखवणारच आहे. त्यात अ, तिनं तिचं जे काही पती सोबतचं जे काही मॅरिड लाईफ आहे ते कसं आहे ते सांगितलेलं आहे. भारतात लग्न हा आयुष्यातील एक अत्यंत महत्त्वाचा क्षण म्हटला जातो. हिंदू प्रव- पौराणिक कथांमध्ये अ, लग्नाला सात जन्माचं बंधन मानलं जातं. दोन कुटुंब एकत्र येत असतात, ते पिढ्यानपिढ्यासाठी एकमेकांची एकत्र होत असतात. मात्र बऱ्याचदा या सोशल मीडियाच्या प्रभावामुळे म्हणा किंवा इतर गोष्टीमुळं आपण जे काही आपले अ, नैतिक अ, हे असतात तर ते अ, झुगारून आपण कुठेतरी ती बंधनं झुगारून आपण नको ती अ, वागणुकीचे आपण कल बदलत आहोत. सोशल मीडियावर सोशल करण्यात आलेल्या व्हिडिओमध्ये या महिलेच्या शेजारी दोन पुरुष दिसत आहेत, ते फोटोमध्ये सुद्धा तुम्हाला दिसतात. ते दोघेही तिचे पती असल्याचं तिचं म्हणणं आहे. तिच्या गळ्यात दोन मंगळसूत्र आहेत, म्हणजे एक डावीकडच्या नवऱ्याचं आणि दुसरं उजवीकडच्या नवऱ्याचं. आणि या मंगळसूत्र ती दोन्ही गळ्यात घालते आणि एकाच वेळी ती दोन पतींना कसा न्याय देते, कसा वेळ देते, हा प्रश्न आता तुमच्या आमच्या मनात पडणं स्वाभाविक आहे. याच्यातून त्यांचे काही अ, कुरबुर किंवा वाद होत नाहीत का? परंतु याबाबत ती कशी मॅनेज करते हा अ, हिचंही गमतीदार उत्तर तिची त्या व्हिडिओच्या माध्यमातून तिने दिलेली आहेत. मात्र आता ही कालांतराने अशी परिस्थिती तुमच्या आमच्यावर जर लग्न जुळले नाही तर काही दिवसांनी येणार काय, हा प्रश्न यातून पुन्हा एकदा चर्चेला येतो आहे, उजागर होतो आहे. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद.